बरं, सुरू करा सर.
हा, सुरू करा.
विचार प्रश्न तुम्ही त्यांना.
तुमचं नाव सांगा आणि काय सांगाल?
माझं नाव धैर्यशील मुकुंदराव कसाने
इकडे बसा.
आणि आमच्या आई या पंचायत समिती नेवरगाव गणाच्या उमेदवार आहेत, सो सीमा मुकुंद कसाने. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं ग्रामीण भागातील नेवरगाव गणातील विकास कामांचा पाठलाग करत आजपर्यंत आम्ही हे करत आलो आहे आणि पुढंही आम्हाला संधी मिळावी यासाठी आम्ही आज जनतेपर्यंत पोहोचत आहोत.
विकासाची कामं काय काय झालेली आपल्या?
आत्तापर्यंत आम्ही मांजरी गावचे नागरिक आणि सरपंच आमच्या काकू असताना अनेक विकास कामे या ठिकाणी गावात घडवून आणली, अनेक निधी आणण्याचा प्रयत्न केला. शालेय गुणवत्ता वाढीसाठी विद्यार्थ्यांना अनुदानित देत आलो. आत्ताच मागे 8 दिवसापूर्वी फ्युचर एक्स लॅबच्या अनुषंगाने आम्ही गावामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रथम 3 विद्यार्थी जे निवडून येतील त्यांना या ठिकाणी फ्युचर एक्स लॅबसाठी आम्ही सहकार्य करणार आहोत. त्यांची फीस आम्ही भरणार आहोत. जी बाप कंपनी आहे त्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना आणि गावातील पाल्यांना या ठिकाणी एक शिक्षणाचा कुठंतरी मार्ग मोकळा करणार आहोत.
साहेब, या गावामध्ये काय काय अडचणी आहे काय सांगू शकता का?
गावामध्ये अडचणी सगळ्यात महत्त्वाच्या या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी सगळ्यात मोठं अडचण रस्त्याची आहे, त्यानंतर विजेची आहे, त्यानंतर पाण्याची आहे. त्याच अनुषंगाने स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आम्हाला जो नांदूर मधमेश्वर कॅनल आहे त्यांच्या निधीतून आम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस ते जलसंपदा मंत्री असताना 30 लाख रुपयाचा निधी त्या काळात मिळाला होता 2009ला आणि त्यावेळेस आमचा या ठिकाणी गेट झाला होता. त्यामुळे आज गावात जी तुम्ही समृद्धी बघता, ह्या मांजरी गावाच्या बाजूला माहुली शिवार असेल, फाजलपूर शिवार असेल, वाडगाव शिवार असेल, ह्या गावांचा जो आज विकास आहे खऱ्या अर्थानं त्या गेटमुळं आहे आणि खरे त्याचे शिल्पकार हे अजितदादा आहेत, त्यांना आपण या ठिकाणी ती हे केली पाहिजे.
साहेब, आपण निवडून आल्यानंतर पहिले आपलं कोणतं ध्येय राहील, काय करणार आपण पहिले?
सगळ्यात प्रथम आम्ही ह्या भागातील शेतकऱ्यांच्या ज्या रस्त्याच्या समस्या आहे, विजेच्या समस्या आहे, DP नाही आहे. आज अशी अडचण आहे की आज शेतकऱ्यांना दिवसाआड लाईट मिळते. ह्या सगळ्यात पहिले आम्ही सोडवण्याचं सगळ्यात पहिलं काम आमचं हे असणार आहे की या भागातील शेतकऱ्यांना वीज पाणी मिळण्यासाठी जे काय लागेल ते आम्ही तातडीने करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण इथल्या नागरिकांना काय आव्हान कराल?
आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन करू की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहे वैजयंतीताई शिरसाट, तसेच नेवरगाव गणाच्या ज्या उमेदवार आहेत आमच्या आई सौ सीमा मुकुंदराव कसाने यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. येणाऱ्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे, शिक्षणाचे, पाण्याचे हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
वयोवृद्धांसाठी काही?
नक्कीच वयोवृद्धांसाठी आम्ही गावामध्ये या ठिकाणी एक वाचनालय आणि त्याचसोबत एक त्यांना त्या ठिकाणी बसून कुठेतरी मनोरंजनाचं आणि त्यांना सहकार्य होईल असं एक लॅब तिथं त्या ठिकाणी आम्ही उघडणार आहे. तसंच वयोवृद्धांसाठी ज्या सरकारच्या स्कीम आहेत त्या स्कीम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करणार आहोत.
विधवा महिलांसाठी काही पुढाकार घेणार आहेत का आपण?
विधवा महिलांसाठी आम्ही नक्कीच याआधीच पुढाकार घेतलेला आहे. बऱ्याच योजनेतून विधवा महिलांसाठी आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचे कामं मार्गी लावलेले आहेत आणि यानंतरही लावत येणार आहोत, कामं करत येणार आहोत.
जे मुलं गरीब आहेत त्यांच्यासाठी काय तुम्ही करणार पुढे आल्याच नंतर?
जे मुलं गरीब आहे त्या मुलांसाठी आम्ही शिक्षणाची जबाबदारी ऑलरेडी स्वीकारलेली आहे. गावातील अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी माझ्या खर्चातून या ठिकाणी आत्तापर्यंत खर्च देत आलो आहे.
हॅलो.
आणि आत्ताच मी तुम्हाला सांगितलं तसं फ्युचर एक्स लॅब असेल, ज्या AI टेक्नॉलॉजीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी आम्ही त्यांच्याशी संपर्क साधून लवकरात लवकर ती लॅब आमच्या गावामध्ये, आमच्या गटामध्ये, सगळ्या शाळांमध्ये झाली पाहिजे आणि त्याच्यातनं त्यांना जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्ती देण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहोत.
हां, एक पत्रकार चालू आहे, थोड्या वेळाने कॉल करतो.
त्याच माध्यमातून जो शासकीय निधी आहे विद्यार्थ्यांसाठी तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. जो जिल्हा परिषद पंचायत समितीकडनं शिक्षणावर होणारा जो खर्च आहे, मध्यंतरी साहेब जो शिक्षणावरती होणारा जो खर्च आहे तर त्याच्या नावाखाली असा हेड असतो की शालेय दुरुस्ती. शालेय दुरुस्तीच्या नावाखाली फक्त शाळेला कुठंतरी कलर द्यायचा, कुठंतरी फरशा बसवायच्या, हे असं चालणार नाही. योग्य टेक्निकल माणूस लागणार आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, मला सगळ्या गोष्टी कळतात, मी त्याच्यातून गेलो आहे. ज्या गोष्टी खरंच गरजेच्या आहे शाळेला त्या तिथं करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शाळेला आज आपल्याला जर आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी जर आपल्याला शहरातल्या विद्यार्थ्यांपेक्षा एक पाऊल पुढे न्यायचं असेल तर त्यांना या ठिकाणी कुठेतरी इंटरनेट आणि AI सोबत कनेक्ट करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आजकाल बघितलं आपण, जे न्यू जनरेशन मुलं आहेत ते व्यसनाधीन फार होत चालले, तर आपण त्यांच्यासाठी काही रोजगारासाठी काय पुढाकार घेणार आपण निवडून आल्याच नंतर?
नक्कीच या ठिकाणी रोजगार संधी करण्यासाठीच मी या ठिकाणी फ्युचर एक्स लॅबसोबत जोडल्या गेलेलो होतो की जे विद्यार्थी कमी शिक्षण होतात, 11वी 12वी होतात, त्याच्यानंतर त्यांना काही सुचत नाही किंवा ते जास्त शिकू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना कुठंतरी थोडे छोटे मोठे कोर्सेस करून कुठंतरी त्यांना ग्रामीण भागातच या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, अशी रोजगार निर्मिती करण्याचा आमची उपाययोजना नक्कीच राहणार आहेत.
मतदारांना का आवाहन करणार आपण?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की कुठंतरी मतदान करताना तुम्ही ही गोष्ट लक्षात घेऊन मतदान केलं पाहिजे की आपला हक्काचा माणूस, आपल्या कामाचा माणूस, आपल्या विकासाला गती देणारा माणूस, आपल्या रोजगाराचा विचार करणारा माणसाला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या. कुठेही पैशाला आमिषाला बळी न जाता या ठिकाणी तुम्ही मतदान केलं पाहिजे. या ठिकाणी अनेक जे मान्यवर आहेत आज निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांच्याकडं प्रचंड पैसा, प्रचंड ताकद आहे. याला कुठेही तुम्ही त्याला आमिषाला बळी न जाता कुठंतरी आपल्या कुटुंबाचा, आपला आणि आपल्या समाजाचा कुठंतरी विकास होईल याला तुम्ही गती देणारा नेत्याला तुम्ही कुठंतरी संधी दिली पाहिजे.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव धैर्यशील मुकुंदराव कसाने.
व्यवस्थित बोलले. तुमचं नाव सांगा आणि पूर्ण डिटेल द्या विकासाचे.
माझं नाव यश प्रशांत कसाने.
काय सांगाल, काय विकास झालेला आहे आतापर्यंत आपला आणि याच्या आधी कोण होतं?
याच्या आधी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य भाजपचे होते मधुकर वालतुरे सर, ज्यांनी जवळजवळ 8-9 वर्ष कार्यकाळ भोगला जिल्हा परिषदचा. पण पाहिजे तसे विकास कामं या ठिकाणी त्यांच्याकडनं झाले नाही.
काय काय अडचणी आहे गावामध्ये?
गावामध्ये प्रथम तसं बघायला गेलं तर DPचा प्रॉब्लेम होता, आमच्या बंधूंनी जसं सांगितलं तसा. असे त्याच्यानंतर रस्त्याचे, घनकचरा असेल, पाणी असेल, पण पाहिजे तसा जो प्रतिसाद जिल्हा परिषद सदस्यांकडनं नाही मिळाला.
निवडून आल्याच नंतर काय विकासाची कामं करतील पहिले तुम्ही आल्याच्या नंतर पहिल्यांदा?
आम्ही निवडून आल्यानंतर तरुण वर्गासाठी आज आमच्याकडे जर बघितलं गावात ग्राउंडचा मोठा प्रश्न आहे. तरुण वर्गाला खेळायला एकही ग्राउंड राहिलेलं नाही आहे सध्या. तुम्ही जर गावातून येताना जर बघत असाल तर आमचे जे काही सर्व तरुण मंडळी आहे, मुलं गावातले, तेच तसं बघायला गेलं तर आम्ही स्वखर्चातून आणि थोडीफार मदत जी काय ती आम्हाला ग्रामपंचायतकडनं मिळाली आहे, पण आम्ही तसं बघायला गेलं तर स्वबळावरच ते ग्राउंडची तयारी वगैरे करतोय.
बरं, लहान मुलांसाठी काही गार्डन वगैरे?
हा, मग तेच ना, खेळा क्रीडा ज्या गोष्टी आहे मुलांसाठी असतील, आमच्या माझ्यासारख्या वर्गाच्या लोकांसाठी, मित्रांसाठी, सर्वांसाठीच.
अच्छा. महिलांसाठी काय रोजगारांसाठी काय करणार आपण?
आता महिला रोजगार म्हणण्यापेक्षा बचत गट जे काय आहे सध्यांचे महिलांचे, आमचे लोक जे चालवतात ते त्याला आम्ही सक्षमीकरणाचा प्रयत्न करू, सक्षम करण्याचा. आमच्याकडनं जी काय मदत त्यांना लागेल.
यंग जनरेशनसाठी काय सुविधा तुमच्या रोजगारासाठी?
यंग जनरेशनला जर बघितलं तर तसं मग आता ह्याच गोष्टी ना, प्रलंबित प्रश्न वगैरे त्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहे, रोजगाराच्या ज्या गोष्टी त्या मार्गी लावण्याचा 100% आम्ही प्रयत्न करू.
जे व्यसनाधीन आहे त्यांच्यासाठी काही व्यसनमुक्त केंद्र वगैरे स्थापन करणार?
हे बघा, आता शासनाच्या ज्या काय गोष्टी आहे, शासनाकडनं जे काही स्कीम निर्णय येतात, ह्या गोष्टींसाठी पण वेगवेगळ्या गोष्टी असतात, अहवाल असतात, ते आम्ही सर्व उपक्रम या ठिकाणी राबू तरुण पिढीसाठी.
बरं, तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
मतदाराला आम्ही एवढंच आव्हान करू की आता गेल्या 9 वर्षाचा कार्यकाळ आम्ही सर्व लोकांनी बघितलेला आहे. विकास कामाला जी गती पाहिजे होती ती मिळालेली नाही आहे.
त्यामुळं माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की आता राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार आहे वाल्मिक भाऊ शिरसाट, हे सर्वसामान्य कुटुंबातला एक माणूस आहे. त्यांनी खरंच तसं जर बघायला गेलं तर पद प्रतिष्ठा काही नसताना सुद्धा गोरगरिबाच्या याच्यात जाऊन कामं केलेली, आज पद बीत काहीच नसताना सुद्धा. त्यामुळं माझं असं एकच मत आहे की आज कामाचा माणूस, जे आमचे पक्षाचे जे नेते होते सन्माननीय अजितदादा पवार, त्यांची ओळख होती कामाचा माणूस, आणि तीच ओळख आज आमच्या वाल्मिक भाऊमध्ये पण दिसते. कामाचा खरंच माणूस आहे. आणि माझं असंच मत आहे की महाराष्ट्राने जसा कामाचा माणूस बघितला तसंच या नेवरगाव सर्कलनी सुद्धा कामाचा माणूस बघायला पाहिजे आणि वाल्मिक भाऊला भरभरून मतांनी विजय करायला पाहिजे. आणि खाली माझ्या काकी सौ सीमाताई मुकुंदराव कसाने उभ्या आहेत, त्यांनासुद्धा भरघोस मतांनी विजय करा. नक्कीच आम्ही जे काही उरलेले प्रलंबित प्रश्न असतील, जे काही बाकीचे असतील, सगळे असतील, आम्ही सगळे सोडवण्याचे काम करू. आणि नक्कीच येत्या काळात आमचा नेवरगाव गण गट असेल, वाल्मिक भाऊच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, सतीश भाऊ चव्हाण आमदार यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच विकासाला न्याय देऊ.
ओके.